दिसतंय का बघा. जर कोणाला व्यवस्थित दिसत असेल व्ह्यू तर प्लीज कमेंट करा. येतंय व्यवस्थित? बघूया. माझा चेहरा दिसतोय सर्वांना? सो मित्रांनो, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो ह्या आपला हा पहिला लाईव्ह आहे. एक मिनिट जरा चेक करू द्या मला, दिसतोय का माझा व्यवस्थित अँगल? ओके, आवाज येतोय का बघा, आवाज येतोय का? येस कमेंट करा प्लीज. तिथे बघा, आवाज येतोय का? हॅलो मित्रांनो, आवाज येतोय का? टेस्टिंग. हॅलो मित्रांनो, आवाज येतोय का? कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ही लाईव्हची सिरीज चालू करतो आहोत. तुम्ही मला सांगा, आपण लाईव्ह येऊन चालू करायचं आहे की एक स्पेशल व्हिडिओ टाकून पण आपण हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करू शकतो. लाईव्ह येण्याचं कारण असं, आपलं यूट्यूब चॅनलला प्रथमतः जो शेतकरी बांधवांना जो तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे त्याचं मनापासून मनापासून धन्यवाद. आणि एक मिनटं, तुम्ही कमेंट्स करू शकता याच्यावर, जर तुम्हाला याच्यावर जर काही कमेंट्स करायचे असतील तर कमेंट्स करू शकतात. मी दुसऱ्या मोबाईलमधून बघतोय या कमेंट्स. आणि मित्रांनो, आपण ह्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जे कांद्याचे जे भाव आहेत रोजचे अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आजची तारीख आहे 23 आणि वार आहे आज गुरुवार, सॉरी बुधवार. त्याच्यात मी असं करणार आहे तुम्हाला, आजची 23 तारीख आहे आणि आज वार आहे I think मंगळवार.
त्याच्यात आपण असं करणार आहोत की आदल्या दिवसाचा मी तुम्हाला भाव देणार आहे. आदल्या दिवसाचा म्हणजे ज्या आदल्या दिवसाची जी होती त्याचा तुम्हाला भाव मिळेल इथे. आणि आता सकाळचे बरोबर 1.25 मिनटं झालेले आहेत. प्रथमतः तर मी तुमची माफी मागतो. सो आज तारीख आहे 24 आणि मी तुम्हाला 23 तारखेचे भाव देणार आहे ॲक्च्युली आज. ठीक आहे. सो आपण सुरुवात करूया आपल्या लाईव्हला. आणि जे काही कांद्याचे भाव होते काल तुम्हाला मी दाखवतो. एक साधारण 3 ते 4 मार्केट आपण कव्हर करणार आहोत. प्रथम चालू करणार आहोत आपण मी जिथे राहतो, नेटिव्ह माझं आहे पिंपळनेर देशिरवाडे. तिथला बराचसा आपला सबस्क्रायबर वर्ग जो आहे तो तिथला आहे. तिथल्या शेतकरी वर्गाला माहिती व्हायला हवी की भाव काय आहे कांद्याचे. सो पिंपळनेर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती देशशिरवाडे पिंपळनेर भलाणे रोड येथील कांद्याचे भाव होते 23 तारखेला कमीत कमी 1000 आणि जास्तीत जास्त 2780 रुपये असा भाव काल होता. आणि सरासरी जर भाव तुम्ही बघायला तर तो 2600 ते 2700 रुपये होता. आवक झालेली आहे साधारण 150 वाहनांची आणि 2600 ते 2780मध्ये गेलेले 73 वाहनं, 2400 ते 2599मध्ये गेलेले 44 वाहनं आणि 2200 ते 2399मध्ये गेलेली आहे 7 वाहनं. हा भाव होता एक साधारण. आणि कमीत कमी जो होता तो 1000 ते 1199मध्ये पण 2 वाहनं गेलेली आहे. अशी उन्हाळा कांद्याची जवळजवळ 150 वाहनांची काल आवक झालेली होती. नाशिक पिंपळनेर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती देशशिरवाडे पिंपळनेर भलाणे रोड येथे. आणि गोल्टा कांद्याचे जे भाव आहेत ते साधारण 2300 ते 2600पर्यंत गेलेले होते. सो हा जो कामकाजाचा जो वेळ असतो तेथील मार्केटचा आहे, सकाळी 10 वाजता सुरू होतं आणि दुपारी 4 वाजता देखील ते सेकंड हाफमध्ये चालू होत असतं. आणि सोमवार ते गुरुवार मार्केट चालू असतं आणि शुक्रवारी सुट्टी असते, शनिवारी मार्केट चालू असतं. म्हणजे शुक्रवारी आणि रविवार हे जे असतं ते मार्केट बंद असतं. हे आहे पिंपळनेरचं भलाणे मार्केट. तिथे अजून एक मार्केट आहे, त्याला म्हणतात BTK market. त्याचे पण भाव मी तुम्हाला सांगेल जर उपलब्ध झाले तर. आणि आपण दुसऱ्या मार्केटकडे जाणार आहोत आता, जे सप्तशृंगी माता मार्केट म्हणून आहे ते नांदुरी कृषी खाजगी बाजार मार्केट म्हणतात त्याला, नांदुरी कळवण येथील. कळवणच्या इथे साधारण गावठी कांद्याचा जो बाजार भाव होता जास्तीत जास्त 3000 रुपये मिळालेला आहे काल. आणि नंबर 1चा कांदा एक साधारण 2900 ते 3000मध्ये गेलेला आहे. नंबर 2चा कांदा 2800 ते 2900मध्ये गेलेला आहे. आणि सरासरी जो भाव मिळालेला आहे कांद्याला काल तर 2850 ते 2950 हा मिळालेला आहे. सो ही होते कळवणच्या मार्केटचे बाजारभाव. आता आपण पुढे जाणार आहोत हे मंगळवारचे भाव आहे सर्व. पुढचा भाव जे मार्केट आपण कव्हर करणार होतो मनकानेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे निफाडला. सो निफाड हा एक ॲक्च्युली कांद्याचा हब म्हणता येईल आपल्याला. तिथे पण पिंपळगाव आणि निफाडमध्ये चांगला कांदा उत्पन्न होत असतो. तर तिथे जो उन्हाळ्याचा भाव जो मिळाला आहे कमीत कमी मिळालेला आहे 2300 रुपये आणि जास्तीत जास्त मिळालेला आहे 2800 रुपये. सरासरी साधारण 2750 रुपये भाव मिळालेला आहे. गोलट्या कांद्याला चांगला भाव मिळालेला आहे तिथे 2650 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 2761, सरासरी 2750 हा भाव तुम्हाला निफाड बाजार समितीत मिळालेला आहे. हे जे डिटेल्स येत आहेत ते काही काही आमचे स्टडी आहे, काही नेटवर अवेलेबल आहे, त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेबसाईटवर आहे, काही व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथून आपण एक कलेक्टिव्ह डिटेल्स आपण तुम्हाला गोळा करून मी तुम्हाला हे जे भाव आहेत ते तुम्हाला सांगतो आहे. थोडेसे 1-2 रुपये 50-60 रुपये इकडे व्हेरी होऊ शकतात, पण तुम्हाला एक नॉमिनल आयडिया येऊ शकते की कालच्या मार्केट भाव काय होतं आणि एक साधारण त्यानुसार तुम्ही आज मार्केटमध्ये आपण कांदा विकायचा आहे की नाही विकायचा आहे याच्यावर तुम्ही कॉल घेऊ शकतात. हा तुम्हाला होप तुम्हाला शेतकरी बांधवांना या व्हिडिओचा फायदा होईल अशी मला आशा आहे. सो जे आहे निफाडचं मार्केट देखील रविवारी बंद असतं आणि हे आहे निफाडच्या मार्केटचे बाजारभाव. आणि मित्रांनो, सर्वात मोठी बाजारपेठ म्हटली जाते आपल्या महाराष्ट्रातले पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंतमध्ये पण देखील कांद्याची जी आवक झालेली आहे साधारण 241 ट्रॅक्टर आवक झालेली होती, पिकअप 302 आलेल्या होत्या आणि एकूण 543 वाहनांची आवक झालेली होती. आणि उन्हाळा कांदा जो आहे तो साधारण कमीत कमी 1900 रुपये गेलेला आहे आणि जास्तीत जास्त 3200 रुपये चांगला भाव मिळालेला आहे. सरासरी तिथे 2775 हा जो आहे पिंपळगावला भाव मिळालेला होता. जर तुम्ही गोल्टी कांद्याला जर गेला तर गोल्टी कांद्याचा देखील 1150 कमीत कमी होता, 2671 तुम्हाला जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. सरासरी जो आहे तो 2200 रुपये भाव तुम्हाला मिळालेला आहे. आणि जर तुम्ही दिनांक हा आहे 23/7चा तुम्हाला जो भाव आहे तो तुम्हाला सांगितलं. तुम्हाला याच्यात ॲडिशनल सांगतो, काही डिटेल्स आहेत माझ्याकडे. कांदा व्यतिरिक्त डाळिंबचे पण भाव आहे आणि टोमॅटोचे पण भाव आलेले आहेत. डाळिंबचं साधारण एक आवक 85 कॅरेट झालेली होती, कमीत कमी 50 रुपये, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1660 रुपये तिथे तो डाळिंब गेलेला आहे. टोमॅटोला भाव जास्त आहे, साधारण आवक 680 कॅरेट आणि कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1300 रुपये, सरासरी आहे तो 1100 रुपये भाव गेलेला आहे. आपण तुम्हाला एक रफली तुम्हाला सोयाबीनचा पण सांगतो भाव. सोयाबीन कमीत कमी 4261, जास्तीत जास्त 4523, सरासरी 4450. मक्याचे भाव उपलब्ध नाही आहे, गव्हाचे उपलब्ध आहे. गव्हाचे 2570, नंतर जास्तीत जास्त आहे 3071 आणि सरासरी 2870. आणि हरभराचे आहे 5000 कमीत कमी, जास्तीत जास्त 6351, सरासरी आहे 6325. हे आहे कृषी बाजार उत्पन्न समिती पिंपळगावचे बाजारभाव कालचे. सो मित्रांनो, आता आपण बाजार कव्हर करणार आहोत. साधारण हे आहे विंचूर उपबाजार समितीचा कांदाचा लिलाव आहे. त्याच्यात कमीत कमी 1000 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त 2930 रुपये आणि सरासरी 2775 रुपये हा जो आहे तो कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. सो आता एक साधारण मी तुम्हाला I think 7 ते 8 म्हणजे 5 ते 6 बाजारभाव समितीचे आज तुम्हाला कांद्याचे भाव तुम्हाला महाराष्ट्रातील इतर भागातील तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि मित्रांनो, कृषी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच उपयुक्त आहे का, तुम्हाला काय वाटतं, असे आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही, हे मला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि एक साधारण आपण 7, 7:15ला रोज सकाळी ह्या लाईव्ह येत जाऊ किंवा मी हा व्हिडिओ एक साधारण एन्श्युअर करत जाईल की सकाळी 7 वाजता हा तुम्हाला 7 ते 7:15च्या दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ येत जाईल, असं मी तुम्हाला एन्श्युअर करत जाईल. आणि याच्यात मागच्या दिवसाचे काय बाजारभाव असतील ते तुम्हाला मी याच्यात तुम्हाला रोज सांगत जाईल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्यातून नक्कीच तुम्हाला फायदा होईल असं मला आशा आहे. आणि आपल्या या यूट्यूब चॅनलचं उद्देश चालू करण्याचा उद्देशच ते आहे की शेतकऱ्यांचं भलं हो, शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि चांगली आणि उपयुक्त अशी माहिती ही मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न हे सरकारी दरबारी किंवा एका कन्सर्न ऑथॉरिटीजकडे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे हे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण मांडू शकतो, ही मला 100% गॅरंटी आहे. त्याच्यासाठी मी सदैव तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. तुम्ही कधीही मला मेसेज करू शकतात आणि काही अडचणी असेल तर त्या आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बरेचसे शेतकऱ्या मित्रांना माहिती नसतं की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं, माझ्या चॅनलवर जायचं कसं. तर मी तुम्हाला सांगतो, सिम्पल आहे. तुम्हाला यूट्यूबमध्ये जायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, हे बघा, आता तुम्हाला होप तुम्हाला हे दिसत असेल, माहीत नाही मला दिसतंय की नाही. तुम्हाला यूट्यूब असं ओपन करायचं आहे आपलं, दिसतंय का? हे बघा, तुम्हाला असं यूट्यूब जर तुम्ही ओपन केलं, मी असं बसतो म्हणजे तुम्हाला दिसेल. तुम्ही जर यूट्यूबमध्ये असं ओपन केला तर तुम्हाला इथे जस्ट तुम्हाला हे असं दिसतंय कृषी मित्र, यूट्यूबचं इंटरफिअरन्स दिसेल तुम्हाला. तुम्हाला सर्चमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला टाईप करायचं आहे कृषी मित्र. मराठीत करा, इंग्लिशमध्ये करा, काही प्रॉब्लेम नाही. कृषी मित्र विनय कोठावदे असं तुम्हाला टाईप करायचं आहे. तुम्ही सर्च केलं की तुम्हाला हे माझं चॅनल दिसेल. या चॅनलवर तुम्हाला जायचं आहे. चॅनलवर गेलात की तिथे तुम्हाला एक ते सबस्क्राईबचं ऑप्शन दिसेल, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं ऑप्शन असेल तिथे बेल आयकॉन तुम्हाला प्रेस करायचं आहे. बेल आयकॉन प्रेस करण्याचं कारण एक आहे की जे तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ टाकतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील.
हां, आणि नोटिफिकेशन म्हणजे मी एखादा नवीन जर व्हिडिओ टाकला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल, जेणेकरून तुम्हाला असं समजेल की यांनी काहीतरी व्हिडिओ टाकलेला आहे आणि जो मे बी तुमच्या उपयोगाचा असेल. सो तुम्ही तिथे जाऊन तो बघू शकतात. आणि हा व्हिडिओ पर्टिक्युलरली माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबून जे प्रेस करा, म्हणजे कसं होईल, मी जे सकाळी जर सपोज लाईव्ह आलो तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही ह्या व्हिडिओला जॉईन होऊ शकतात. किंवा जरी मी तो व्हिडिओ टाकलेला असतो, जेव्हा मी टाकेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. नोटिफिकेशन म्हणजे तुम्हाला एक मोबाईलवर तुम्हाला एक मेसेज येईल की इथे या या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे. कारण की मी समजू शकतो बऱ्याचशा शेतकरी बांधवांना यूट्यूब चॅनलमध्ये कसं जायचं, त्याचे चॅनल कसे सबस्क्राईब करायचे याची आयडिया नसते. ते व्हॉट्सअपवर जर व्हिडिओ आला तरच बघतात. असे मला बऱ्याच शेतकरी बांधवांचं माझं जेव्हा मी चर्चा करतो तेव्हा ते सांगतात मला की आम्हाला माहीत नाही कसं जायचं तुमच्या चॅनलवर. त्याच्यासाठी मी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे आणि आशा करतो की तुम्हाला याच्यातून समजलं असेल. काही अडचण आली तर तुम्ही मला मेसेज करा आणि मेसेज करून तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्या ह्याच वेळेस सकाळी 7 वाजता. आणि मे बी मी व्हिडिओ पण टाकेल किंवा लाईव्ह जर तुम्हाला पाहिजे असेल तर लाईव्ह आपण करूया हे सेशन, तुम्ही जसं सांगाल तसं करूया. आणि आपण सकाळी मी इन्शुअर करेल की 7 ते 7:15च्या दरम्यान उद्या तुम्हाला आजचा काय मार्केटचा भाव होता हा तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या समजलेला असेल. मित्रांनो, आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो उपयुक्त ठरेल. धन्यवाद, धन्यवाद. आपलं हे जे चॅनल आहे शेतकऱ्याच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी हे कटिबद्ध आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. थांब.